तर मित्रांनो, आज आपण नाही पागणार आहोत, आज राहुल पागणार आहे.
पक्का.
तोच पाग आणि तोच धरारा घेऊन पुन्हा एकदा पाणी कमी भेटलेलं आहे. काय वाटतंय राहुल, किती मासा काढशील आज?
तू फक्त बघ रे, तुझा डोलं दिपवते तेवढा मासा धरतोय मी.
तुझं डोलं दिपू नको दे, म्हणजे मासा दिसल्यावर. तर पागाची पिशवी ठेवली इथं आणि रशी बघा कशी पशी लांब आहे. काय पकडशील पाहिला?
तुला काय पाहिजे बोल फक्त.
शिवडा पाहिजे, शिवडा.
चल.
चल यार जावा.
इथनाच भरता हे बघ, असं घ्यायचं, असं त्याला असा इकडे टाकायचा.
हा.
हा, मग ह्यो इकडशी ह्यो ऐसा ऐसा घ्यायचा.
किती घ्यायचा?
हा. अर्धा पागेर घ्यावाचा.
किती घ्यायचा? अर्धा?
हा.
आणि?
अर्धा इकडे घ्यायचा आणि अर्धा असा उचलून असं ह्या हाताने घ्यायचा.
हा.
ऐसा झाला.
हा.
फेकायचा तिकडे दाखवते, झाला.
तिकडे खाली चल. त्याच्यात काय आहे काय?
पाणी आहे, पाणी.
तिकडं.
पाणीच आहे.
चल निचुआ, चल निचुआ. पाणी बघ कितना थंडा है, पक्का थंडा है पाणी.
ठंडे पाणी से नहाना चाहिए.
आयला. समजलं तुम्हाला? व्हिडिओ काय येत नाही, लय थंडी पडली आमच्या इथं.
पार गारटलं.
फार गारटलं. मुले काय दिसते काय काचक्या? कोण नाही रे धावत पाहिल्यावर का नदीत? <laughs> चल.
पाणी लयच कमी झालंय.
जामच कमी पाणी, येत पण नाही वाटतं. पाणी येतच नाही, सोडतच नाही. खरब बिरब पण सोडू नको आता.
अजिबात नाही, तू फक्त टाक बोल.
शापच कमी आहे पाणी.
मग तुला काय वाटतंय, घाबरतो मासा आपलं कागद देणार आहे?
<laughs> बघू तर. अच्छा, एवढ्या गावावर तर नाही येणार.
पहिलेच चल, एनर्जी फुल आहे ना, तर जायला मजा येते.
पाणी एवढा कमी आहे का काय बोलू शकत नाही. आम्ही नॉर्मली इकडं असतो, आज डायरेक्ट खालीच आहोत.
अरे बा, पहिली भरले पहिले पागेर टाकायला मासे तर दाखव.
काय बसून काय नाही. ही कोपरी भरलेली आहे पहिली, कसा पागेर फेकायचा ती दाखवण्यासाठी. अजून मासाच नाही दिसलाय. खळवळणाऱ्या ह्याच्यात तरी दिसू दे मासा. हे काय आहे? हे बघ आम, हे बघ आम.
वरना वड, वरना वड, तिथनं तिथनं वड, तिथनं वड पागे. हा, थांब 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 थांब. हा, ते बघ दगडीच्या इथंच आहे.
पुढं.
ते बघ दगडीच्या इथंच. हा, ते बघ, ते बघ. हा, चपाट चपाट. भेटली?
हा.
कुठे गेली? हा, भेटली?
भेटली.
बस बस. अशा तऱ्हेने राहुलनी पहिली चपोटी केलेली आहे. कितना बढ़िया पीस है. हाँ,
एवढा है.
छोटा है पण ओके है.
पिशवी तेरे हाथ में है ना?
पिशवी मेरे हाथ में. थम थम, ठीक है. हे चेनला चेनला <laughs> आज मुंडीवाली नाही आणले. आणि पहिली बोणी झालेली आहे. कसं वाटलं राहुल तुला?
हा, लय भारी.
पहिला मासा गेलेला नाही, पहिला मासा भेटलेला आहे. त्यामुळे जरासा काम आहे पद्धतशीर.
बेस वाटलेला आहे बघ.
बेस वाटलं जरा बेस.
बागेर आहे ना?
हा?
एकदम पका बागेर आहे आणि ह्याच्यापेक्षा भारीतलं बागेर आपल्या दुकानात आलं, तुम्ही येऊन बघा एकदा.
आता व्हिडिओ टाकू आपण एक दुसरी.
हा, या आता परत या.
धावालाच आहे वाटतं वांबी. काय था?
बोल.
हो, इतना बढिया था.
त्या दिवशी एवढंच होते.
मला नाही दिसली. राहुलला खौल दिसली बोलत, मला नाही दिसली. नाही आली पागेरात.
बागेर कुठला जाते दगडी.
मला दिसलीच नाही पण. चल तिकडच जायचं ना. आज आम्ही लोकेशन चेंज करतो.
हिथनं बघून गेला.
नाही, तो नंतर बघायला येऊ. आज नवीन ठिकाणी जाऊ. आज नया ठिकाण से कुछ नया निकालेंगे. शेवाल बघा कशी हिरवी गार. पडायचा चान्सेस जास्त आहेत ना. काय खौल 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 का माले आहे.
जे काय आहे.
खिच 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 खिच. आला, दिसला पण नाही तो. माल्या होता मोठा. काय ना? वांब आहे.
नक्की.
हो.
टाकू मग?
टाक टाक, पुढे टाक.
हा. दाब गेले.
खालची
तू
जामच घावत रे.
उचलू नको, उचलू नको, सोड पागेर खाली. गेले असे.
काहीतरी आलाय.
काय ते आलं पागेर बघाय गेला, गुलपटलाच नाट तिथं गे. काय आलं?
दोन मले.
एवढा करून पण दोन मले कारलस. घालवशील.
आधीच मासा दिसत नाही. हे दोन भेटलं ते पलटण.
भेटलं ते पण सोडलंस. ते लय कायच्या काय धावत होती पण भेटली असती पण ते. ते बघ खाऊन उच ना दाब. ए अ, अ. पडलेस <laughs> हो, घालतच का काय? ये इकडं.
बा. हे पिशवी घे.
चेनला चेनला उचललं असं डायरेक्ट. हे बघ, या पिशवीवर टाकलेलंस. खाली आली असती ना, गेली असती. हेच काठी आहे खाली, हेच पागेर खेच. मित्रांनो, आत्ता अशा लोकेशनला पोचलोय का तिथं वांबी असे बघा, हे सगळे असे दगडाली भाग असतं ना, तर वांबी बसलेले असतात.
बघ एक मासा आलाय.
हा
मले आलाय.
मळ्या आला राहुलला, मळ्या आला.
चल, तर चार पाच तरी वांबी धरा लागतील याच्यावर.
नक्कीच नक्कीच, तुम्ही जे म्हणताय ते आम्हाला असं खूप बरोबर वाटतंय. आपण वांबी धरण्याचा प्रयत्न करूया.
प्रयत्न करू साल्या. हम वाम दाखवतोय बघ तुला. तू इथं खाली जा, तुला दिसत. यावरा गदरवलं काय? चल, कधी आली आली आली. हा? <laughs> पिलकुटच आहे तर जाऊ दे, चल.
का फालतूगिरी झाली तिला यायचं नव्हतं, मग हल्ली काय एवढी?
तिला अंगाला लागली ना ती. ती बघ, ती बघ, खाय परत, ती बाय परत. <laughs> एवढा मोठा पीस ये इथे त्याच्यावर.
त्याला चावून नाही जाणार, त्याला गिलावं लागेल डायरेक्ट.
हा, त्याला चावून नाही जा.
आज चिंबोरी पण आली.
इतना बढ़िया पीस निकाला. <laughs> एवढा मोठा कारला आहे तर त्याला धरव नाही. अरे पक्का चल डायरेक्ट. ठीक आहे,
काटा मारतोय तसा.
पागेरात धर. टाक. चिंबोरीले छोटी चिंबोरी आली. टाक. कोणतरी आलंय मच्छीमार. कारण होता तिथे तुझ्याजवळ टाकली असती.
काय पाणी कमी असं मासा दिसत नाही यार. वाम नाही, काय नाही ते.
काय भेटला?
काहीच नाही भेटतो.
काय नाही भेटला?
आणि एक खरपे आणि एक खडे. एवढं पाणी कमी आहे पूर्ण. नेरलोनच्या खाली आलो.
निर्लॉन पासून आलो.
हा, खालपासून वरपासून आलो.
कुठे?
काकाला भेटलं.
भेटल्यात बारीकशी दोन तीन वांबी.
आपण तिथनंच मागे जातो, पाणी जास्त असतं म्हणून.
हो. हा बघ, खरबा बघ. आत्ता काय करणार हा खरबा?
आहे काय?
तोच पहिला बघायला लागेल, कारण की खरब्यात एवढी चलाकी असतं का तो सुसाट जातं. आणि अथांग प्रयत्नानंतर आम्हाला तो दिसलेला आहे.
पुढं
आणि तो गेलेला पण आहे असं वाटतंय.
गेला.
जाम फाटला रे पागेर. हे बघा, हा मार्केटचा पागेर आहे. आणि हे बघा, हे दिसतंय, हा डायरेक्ट वालतात ते, डायरेक्ट घरं घेऊन एक दोन, एक घर सोडतात, एक घर सोडतात, काय पण करून देतात ना, मग असं तर फाटतं. अशी दाटवण ही आहे सगळी, ती वाकरी तिकरी झाली. न चोरून पाहतय रे तुझ्या चिकण्या रुपड्याला, अन चोरून पाहतय रे.
मग तुझ्या तोंडात तो शोभा नाही का ना, जाऊ दे. सुराची बिराची पार वाट लावून टाकलीस.
रा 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 रे रा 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 रा. त्या दिवशी मी वसंत बुवाचा गाणं लावला.
कोणता यो?
हा?
नाचा काय?
ढोलक्या नागपूरचा,
हा हा.
याचा ढोलक्या नागपूरचा, नाचा पिंपर नाचा चिंचवड पिंपरीचा,
नाचा नाचा चिंचवड पिंपरीचा,
नहा बुवा एकटाच भोसरीचा.
एकलाच.
थांब, मले हतीन.
चार पाच आहेत.
हा? ए बा सरस्वती, चार पाच मलिया. ऊ शाला, बहुत मलिया दिखा इसको. वा बघ, हा आपला पट्टा आहे. आता इथं वांबी दिसतील ना, तू इथं पागेत घालून टाकून घाण करून टाकशील.
सॉरी.
हे चल पटापट कार चल. स्वारवाय डायरेक्ट त्या कातलावर जाऊ आता. काय र दाईना केलीस ते पागेराची.
बघ.
छे, राहू दे, चल कोपरीवर चल. हा हा बढिया आहे, तर बढिया पीस आहे. त्याला चेप चेप, तो हा बघ, चेप त्याला चेप. हा चेप चपलास.
100% हा बघ.
हा.
लाल आहे, लाल आहे.
लाल भरक शेपटी बघा कसली करक. असलं भेंड मला भेटलं पाहिजे. असलं आहेत खाली. ए बाल्या, पिशवीत नाही गेलाय कुठं शब्दच त्याला. पागेरा चिवारते त्याला. शाप खावला कारलीस त्याची र, खावला कारलीस.
अरे तो पिशवीतच घुसा नाही.
चेन लाव.
माझी चुकी नव्हती, एवढा मोठा मल्या कोण घालवल?
हो काय यारा डोर नुसता पास घे. गाठी बिटी घायला करतोय जेवढा तर सोडत फेकस पण नाही लांब पागीर. लांब पागीर फेकलास तर तुझा काम 25 होतंय.
काय तुला बघायचं लांब बघेर किती लांब टाकू?
चल चल चल, आपल्याला जाम अजून एक्सप्लोर करायचं हाय.
अरे.
चल, आज जाम पाणी कमी आहे, जाम पाणी कमी आहे. धरू का तुला? धरू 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 का तुला? धरू. इथं बिथं वांबी दिसायचं आहे ना पहिल्या,
हा.
असं खरब बिरब दिसायचं सपाटे.
ह्याच्यात एक पागेर टाकायचो ना, 10 वेळा जरा रापायचो, ती दगड बिगर हलवायचो नाही.
आता ते दगड हलवायचो, काय करायचं तारा ना तारा र बाबा.
घे, घे, इकडे दाखव, इकडे घे. घे, घे.
आता मासात नाही हो नदीला. खाल नाही यावेळी, मला जाम आहे इकडं. हे बघ, हे घे.
हे घे बघ.
हा घे. चल वर पटापट वर कसा कच. एक दोन राहिलं तिथंच. चल आलं, चल. गोण भरली, चप्पात गोण भरली. बा कचकी गोण भरली. चल इथं टाक चल. किती भेटलं? पाच सहा भेटलं.
मग असं खाईल अर्धा असं वाटतंय. हे बघ.
एक दोन तीन, ठीक आहे. भिलजी दांडोली चार
चांडाली.
पाच सहा. बा इकडे वाढलं. हा बघ. ती मुरी घे. ही बघ, ही बघ मुरी, ही बघ.
कुठं आहे?
हा. ही बघ. भेटली असं भेटली. गेलू तुला गेलू. धरलीस धरलीस काय?
गिल्ली गिल्ली.
हा.
गिल्ली गिल्ली.
ए ना.
आता आता शिस्ती का? आता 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 दिसले ना तर आता शिस्तीत धरणार आम्ही.
नाही तर काय यारा निसता. शिस्तीत धरली शिव्या खाशील. तर बारीक काय म्हणून काय नाही.
बारीक म्हणून तसं टाकतोय, मोठ्या स्थितीला. इकडे, इकडे. अरे, अरे, अरे.
थांब थांब, थांब.
काय रे?
आता आहे पागेरा.
नीट फोड ना पुढं.
पागेरावर बॅटरी.
काय पागेरा बॅटरी मग काय आहे पागेरात?
खरबी आहे.
कुठं खरबी आहे? एवढूसा फल्ल्या तुला खरबी भेटणार आहे? हा बाबा करतोस नुसता. आले आले, धर धर. अरे, असला घाल. अरे, हा बघ. दांडगा पीस, दांडगा पीस घातला, दांडगा.
अरे ती मला पहिलेच दिसलेली. हे बघ.
ब, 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 ब.
कसा आहे पीस?
कच्चा कलर. ब, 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 ब.
हेकरू हेकरू.
एकरू भेटला, एकरू.
मला पण येतो मला. चल.
पहिले दिसलेली काय तुला ती?
पहिलेच दिसलेली, तिच्यासाठीच मी धरपरलो. नंतर परत मला ती दिसली म्हणून मी तिथं उरवला पागेर. आणि ती काय झालं माहिती आहे? ती दगडीवर त्या कोपऱ्याला थांबली आणि पागेर नेमका बरोबर पडला एवढाच.
मला वाटलं माल्यांच्या वाटी धावतोस तुला. चल, तर मोठा पीस खरबीचा भेटलेला पण आहे. हा? आले आले. आले. अंदाज पंचे काम करतोस ना. दे दे घे. अंदाज अंदाज करून करून वांबी टोलका नुसती पिलकाटा वांबी जीवाला गेली. कसा खाशील?
गेले गेले.
खाणार नाही काय? गिलशील कडे. राहुल बोलतो याला खाणार नाही, डायरेक्ट गिलीन. चावून नाही खायची. काय झालं?
काट मारलं.
काय झालं?
I I, फारच लय खतरनाक लेवलला काट मारलं याने. मग विषय काय झाला माहिती आहे? हा ह्याच्यात अडकला ना.
काकडे गेला तोंडात. ये चावू नको, बारीकला नाही चावायची कधी. बारीक डायरेक्ट घसत जाईल. आज राहुल बारीक बारीक वांबी पण जाम जोर चालला. एक पण सोर नाही.
असंच नाही राहिलं तर करशील काय? अरे काय केलं ते बोटा.
दोन आहेत, दोन आहेत पुढं. हा, दोन झालं की जवळ जवळ झालं की.
काय रे टाइमपास. ही आहे मासेमारी राहुलची, लोलून लोलून. मोड ना त्याला.
अजून मजा घेतोय हो.
हा.
अजून मजा घेतो.
आज राहुल आनंद घेत आहे. आई, 100 निवडला.
भेटलाय, मोठा भेटलाय, बारीक गेला.
आपले सबस्क्रायबर मंडळीला आपण कसले व्हिडिओ दाखवणार?
मला तर विचारतात, काय रे व्हिडिओ नाही आले.
हा, ते ओळखीचे सबस्क्रायबर विचारत असतात.
मग काय गेलं.
तर तुम्ही पण वाट पाहत असाल आमच्या व्हिडिओंची, आमच्या अशा तुटक फुटक, नक्की कमेंट करून सांगा, नक्की वाट पाहता काय.
अरे.
तर चला, फायनली एंड झालेला आहे आणि ह्या एंड नंतर पडलो असतो आता. आपली पिशवी कुठं आहे? तिकडं आहे. चला.
दाखवायला दाखवला नाही ना.
काय पागेर कसा टाकायचा? तुझा राहिला ती एक वाम घालवलीस. अरे चल आता तिथं पागेर ठेव आणि पागेरवरती हे मस्त की मासं टाक. जपा. ओके, हे घे. हे बघ, वाम मच्छी. ऊ शाला, परचा मारने आए. ए शाला, ए परचा वाले, ए शाला गिर गया रे. ए उसको ले लो. अरे क्या करता है रे तुम?
जर होतो होतो.
ये देखो मछुआरे, ये लास्ट टाइम भी मिले थे हमें. अरे भालोबाशे, ये देखो ऐसा हथियार, वही हथियार लास्ट टाइम मिला था. वत वत. आणि हे पहा.
वांबी दाखवतो थांबा तुम्हाला. एक.
झालेला आता कोड्यास.
दोन.
वांबी म्हणजे कसल्या? 2-2, 4-4 किलोच्या भेटल्या.
तीन. अरे तीनच एवढ्या याला लोललो मी.
तीनच पकडल्यास लोलस तर.
हे बघ.
हा टोणगा भेटलाय.
बघ.
ही एक खौल.
हे बघ.
मेले. आणि आजचा बढिया पीस हा खरबा चिलाय. आज काय जास्त मासे भेटले नाही, पण हा कोड्याच बरा आहे ना रे?
असा, हा असा करतो मस्त वाटतं. असं खालनं असं असा करतो.
फुगवतो तेव्हा मस्त वाटतं.
असं असं.
हा लुक आहे ना याचा, डेंजर लुक आहे एकदम.
फार माणूस घाबरता.
चलो, रातची ही नाईट फिशिंग आमची झालेली आहे आणि तीन छोट्या वांबी, एक मोठा खरबा, खौल आणि बारीकसे असे भेंडमले.
हे बघ, यांना विसरलास.
खरब्याचा असं लांब कर हात जरा.
काय?
फोटो.